आईजिजाई या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार, कशा आहात आपण? मजेत ना? मी आज आपणास माहेरला जाण्याची गाणी म्हणून दाखवणार आहे. जाते मी माहेराला, माता माझी ग मावली, माझी ग मावली, माता माझी ग मावली, माझी ग मावली, माता माझी ग मावली, माझी ग मावली, नेत्राचा केला दिवा, नेत्राचा केला दिवा, तळ हाताची सावली, नेत्राचा केला दिवा, तळ हाताची सावली. जाते मी माहेराला, भाऊजा गुजारी बरी राग, गुजारी बरी राग, भाऊजा गुजारी बरी राग, गुजारी बरी राग, भाऊजा गुजारी बरी राग, गुजारी बरी राग, माता आपली नाही घरी, आपली नाही घरी, फिर आपल्या घरा माग, आपल्या घरा माग, फिर आपल्या घरा माग. बावज गुजारीचा तिचं बोलन अहंकाराचं, बोलन अहंकाराचं, तिचं बोलन अहंकाराचं, बोलन अहंकाराचं, तिचं बोलन अहंकाराचं, बोलन अहंकाराचं, बहिणीची गवेडी माया, बहिणीची गवेडी माया, पाय धरी ती शंकराचं, धरी ती शंकराचं, पाय धरी ती शंकराचं. माता ग माऊलीचा दूध पिऊनी चराचरी, पिऊनी चराचरी, दूध पिऊनी चराचरी, पिऊनी चराचरी, दूध पिऊनी चराचरी, पिऊनी चराचरी, माऊलीचं ग उपकार, माऊलीचं ग उपकार, नाही पिटले श्रीहरी, पिटले श्रीहरी, नाही पिटले श्रीहरी. माता ग मावली जशी तांब्याची परात, तांब्याची परात, जशी तांब्याची परात, तांब्याची परात जशी तांब्याची परात, तांब्याची परात माता माझी ग नाही घरी, माझी ग नाही घरी, चित्त लागना घरात, लागना घरात, चित्त लागना घरात. जात गवडीताना पाची बोटात माझ्या कळ, बोटात माझ्या कळ, पाची बोटात माझ्या कळ, बोटात माझ्या कळ, पाची बोटात माझ्या कळ, बोटात माझ्या कळ, माऊलीचा ग पिली पाना, माऊलीचा ग पिली पाना, कस मनगाठी माझ्या खेळ, मनगाठी माझ्या खेळ, कस मनगाठी माझ्या खेळ. जातई वडिताना नको करू सकू चराई, करू सकू चराई, नको करू सकू चराई, करू सकू चराई, नको करू सकू चराई. माऊलीचं ग पिली पाना बायच्या दुधाची चतुराई, दुधाची चतुराई, बायच्या दुधाची चतुराई, दुधाची चतुराई, बायच्या दुधाची चतुराई. आई बापाच्या माघारी भाव भाव जा कुणाच्या, भाव जा कुणाच्या, भाव भाव जा कुणाच्या, भाव जा कुणाच्या, भाव भाव जा कुणाच्या, भाव जा कुणाच्या, नेनंत्या माझ्या मैना, नेनंत्या माझ्या मैना, चिमण्या निघाल्या उन्हाच्या, निघाल्या उन्हाच्या, चिमण्या निघाल्या उन्हाच्या. जोवर आई बाप लिकी जा माहेरी जाण कस, माहेरी जाण कस, तुझ माहेरी जाण कस, माहेरी जाण कस, तुझ माहेरी जाण कस.
माहेरी जाणं कसं आई बापाच्या माघारी, बापाच्या माघारी कोण म्हणे ना खाली बस, म्हणे ना खाली बस, कोण म्हणे ना खाली बस. जोवर आई बाप लिखितवर तुझा थाट, तवर तुझा थाट, लिखितवर तुझा थाट, तवर तुझा थाट, लिखितवर तुझा थाट, तवर तुझा थाट. आला दसरा दिवाळी, दसरा दिवाळी माता बघिते तुझी वाट, बघिते तुझी वाट, माता बघिते तुझी वाट. दसऱ्यापासून राहिली दिवाळी विसरोज, दिवाळी विसरोज, राहिली दिवाळी विसरोज, दिवाळी विसरोज, राहिली दिवाळी विसरोज, दिवाळी विसरोज. माहेरच्या ग मुराळ्याची, माहेरच्या मुराळ्याची वाट बघिते नीत रोज, बघिते नीत रोज, वाट बघिते नीत रोज. बंधुजी असताना बाचा मुराळी कशा पायी, मुराळी कशा पायी, बाचा मुराळी कशा पायी, मुराळी कशा पायी, बाचा मुराळी कशा पायी, मुराळी कशा पायी, बाचा राघुबा माझा बोल, राघुबा माझा बोल, तुम्ही दैवाच्या त्या बाई, दैवाच्या त्या बाई, तुम्ही दैवाच्या त्या बाई. माता माता ग माझी माता, माता माझी ग गोमाता, माझी ग गोमाता, माता माझी ग गोमाता, माझी ग गोमाता, माता माझी ग गोमाता, माझी ग गोमाता. मातेच्या बिगर, मातेच्या बिगर नाही निवत तो आत्मा, निवत तो आत्मा नाही निवत तो आत्मा. माता माऊगलीचा दूध पिऊनी चराचरी, पिऊनी चराचरी, दूध पिऊनी चराचरी, पिऊनी चराचरी, दूध पिऊनी चराचरी, पिऊनी चराचरी,
पिऊन चारा
चरी. माऊलीचा ग उपकार, माऊलीचा उपकार नाही पिटले श्रीहरी, पिटले श्रीहरी नाही पिटले श्रीहरी. चरील दळाईना पीठ वाढते वाण्याईला, वाढते वाण्याईला, पीठ वाढते वाण्याईला, वाढते वाण्याईला, पीठ वाढते वाण्याईला, वाढते वाण्याईला. औषध जात्याच्या धन्याईला, जात्याच्या धन्याईला, औषध जात्याच्या धन्याईला, जात्याच्या धन्याईला, औषध जात्याच्या धन्याईला. कसं वाटलं आपल्याला माहेरी जाण्याचं गाणं? आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.